शेवट पवार साहेबांनी कुठला निर्णय जरी घेतला तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे रोहित पवार दोन म्हणतायेत नाही आता अ रोहित पवारांशी माझ्या मा अशी काही चर्चा झाली नाही कोण प्रवृत्ती काय शेवट त्यांना काही गोष्टी जाणवल्या असतील ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहित नाही त्या गोष्टी असं वाटत नाही का रोहित पवारांनी एकत्र कोणाला वाटत नाही प्रत्येकाला वाटत ना कुटुंब हे एकत्र राहिलं पाहिजे प्रत्येकाची भावना असेल आपण कुठल्याही कुटुंबात सदस्याला असं वाटतं का कुटुंबात दोन भाग व्हावा अबद्ध राहावा हे कुटुंब एक संघ राव हे प्रत्येकाची भावना असते नाही त्या गोष्टीवर मला मी भाष्य करू शकत नाही मला त्या गोष्टी बद्दलची काही कल्पना पण नाही नेतृत्वाने एखादा कुठलाही निर्णय जरी घेतला तो नेतृत्वाचा निर्णय आपल्या नेत्याचा निर्णय तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो हे स्वाभाविक आहे